नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आज वास्तुतज्ञ म्हणून मी आपल्या सर्वांसोबत वास्तूविषयीच बोलणार आहे. आपल्या घराची कोणती दिशा आहे की लक्ष्मी माता आपल्याला त्या जागेपासून बरकत देते. आणि असं म्हणतात ना, वास्तूमध्ये सगळ्यात आधी बघितलं जात असतं की कोणती दिशा आहे अट्रॅक्शन पॉवरची आहे आणि त्यानंतर पैशांवर येते. मग आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की आपल्या घरी पैसा राहणार कसा, बरकत कसा देईल आणि असं कोणते झाड आहेत की ते घरामध्ये लावल्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होईल. तर बघा, सगळ्यात आधी मी जेव्हाही वास्तू करायला जाते, कोणाच्या घरी म्हणा, फॅक्टरीमध्ये म्हणा, शॉपमध्ये, त्यांचा मला एकच प्रश्न असतो की कोणती दिशा आहे मॅम, इथं कोणते प्लांट्स लावायला पाहिजे, काय करायला पाहिजे की अशाने आमच्याकडे बरकत राहील. तर विष्णू कमळ, विष्णू लक्ष्मी कमळ असं छोटंसं एक झाड मिळतं तुम्हाला नर्सरीमध्ये आणि ते झाड तुम्ही होत असेल तर गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी आणायचं आहे, तुम्हाला ठेवायचं आहे आणि हप्त्यातून एक वेळा तुम्ही स्प्रे टाईप त्याच्यावर पाणी मारायला पाहिजे. तुम्ही माझ्याकडे होतं पण आता ते सुकून गेलं आहे. तर ते खूप सुंदर कमळासारखं असतं. तुम्ही जेव्हा उत्तर दिशेला घराच्या, या तुमचं शॉप आहे, फॅक्टरी आहे, तुम्ही तिथे ठेवणं सुरू करता, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतं. आणि हे झाड आहे ना, बरकत पण देतं. जेव्हा ते तुमच्या घरामध्ये झाड टिकायला लागतं ना, तर तुम्ही समजून घ्यायचं की याचा खूप चांगला रिझल्ट माझ्या घरामध्ये होत आहे आणि तुमची म्हणतात ना पैशांची जी इच्छा आहे ना ती पण व्हायला सुरुवात होत असते. मग हे झाड जे आहे तुम्हाला इझिली नर्सरीच्या ठिकाणी मिळेल. नाही मिळालं तर थोडं तुम्हाला शोधावं लागेल, कारण काही ठिकाणी मी पण पुण्यामध्ये बघितलं, मला लवकर मिळालं नाही. तर तुम्ही हे झाड जेव्हा उत्तर दिशेला लावता तर खरंच पैसा तुमच्याकडे आकर्षित होत असतो. म्हणून वास्तूमध्ये उत्तर दिशा ही पैशांसाठी बघितल्या गेलेली आहे. म्हणून असेच काही व्हिडिओ आहेत की पूर्व दिशा काय सांगते, पश्चिम काय, आपल्या swami realization चॅनलवर बघा. आणि जर तुम्हाला असं वाटतं की आमच्या घरामध्ये आम्हाला निगेटिव्हिटी आहे, पॉझिटिव्हिटी नाही, जसा पाहिजे तसा रिझल्ट नाही, तर तुम्ही माझी व्हिजिट आहे ती बुक करू शकता. मी तुमच्याकडे येऊन तुम्हाला गाईड आणि मार्गदर्शन करते एक वास्तुतज्ञ म्हणून. जेव्हा म्हणतात ना वास्तुतज्ञ म्हणजे एक डॉक्टरसारखा असतो, जसं डॉक्टर कसं आपल्या बॉडी बॉडीला चेक करतो आणि बघून टॅबलेट्स देतो, तशा प्रकारे वास्तू असतं. वास्तू एकदम खूप चांगला आहे की आपण तिथे वास करतो, काय प्रॉब्लेम आहे आपल्याला, का पैसा थांबत नाही, का बिमार आहे, तर हे सुद्धा बघितलं जातं, त्यानुसार तुम्हाला उपाय दिले जातात. म्हणून जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.